माय बाई, आज तर लय खुश आहे बाप्पा मी. कोई सहरी बाबू दिल लहरी बाबू हाय रे, पग बांध जरा घुंगरू मैं छम छम नचदी फिरा. खरंच आज तर खूपच खुश आहो बाई मी, खूप खुश आहो आज. असं वाटते काय करून काय नाही. माय बाई बा, वहिनी, ओ वहिनी, का काय झालं बाप्पा, एवढा खुश काऊन आहे? मैं छम छम नचदी फिरा, माय काय खुश आहो मी आज. अहं. ओ वहिनी, बाप्पा बाई तुम्ही बोला ना, काय म्हणून राहिल्या बाप्पा? लस खुश दिसू राहिल्या. काय काय झालं? हां, काऊन एवढा खुश आहे आज? काऊन माहीत नाही का तुम्हाला? माहीत नाही का? काय नाही का माहीत म्हणजे काऊन खुश आहे एवढ्या? खजाना गिजाना सापडला का काय बाप्पा? त्याच्याहून बी बळकर समजून घ्या, खजानाच सापडला मला. माय माय, काय गोष्ट आहे तर एवढा कोण खुश आहे बाप्पा? आजपासून मला कामधंदे करायची काही गरज नाही, काही गरज नाही मला कामधंदे करायची. म्हणजे आज तुमच्या तिन्ही सुना येऊ राहिल्या ना घरी वापस? हां, आज येऊ राहिल्या ना त्या. आता माय बाई म्हणून एवढा खुश आहे का तुम्ही? त्याचं काय आहे माय बाई, हां आतापर्यंत कसं माय तोंड मुकाट्या नव्हतं बाई. हां, आता त्या आल्या की डबल माय तोंड चालू होऊन जाईल. हां, त्या कामधंदे माहिती आहे ना तुम्हाला कशा करतात ना, जोपर्यंत त्याला बोलत नाही मी तोपर्यंत त्या तर बरोबर कामं करतच नाहीत. छोट्या छोट्या गोष्टीवर त्याला टोका लागते मला, छोट्या छोट्या गोष्टीवर माया डोकं दुखते त्याच्याच्यानं. हां, आणि आता तोंडी दुखीन मायाला, यांना बोलतच राहा लागते त्याला. जाऊ द्या ना माय बाई, बोला लागते तुम्हाला, पण कामं तर करतात घरचे. हां, करतात तर म्हणा त्या, करतात कामधंदे करतात त्या. तेच लय आहे बापा माझ्यासाठी, तेवढं कामधंदे करतात, आई तर टाट आणून देतात मला. तेच तर लय आहे. आता मी बापा कामं करू राहिली एवढे दिवस झाले, काय माय माय कंबरकं तुटून गेलं. मला तर वाटते दोन सलाईना घ्या लागतात आता मला दवाखान्यात जाऊन, नक्की दोन सलाईना घ्या लागतात. आता दोन सलाईना लावून बी घेतो मी मला ते आल्याबरोबर. हां, लय असं अशक्तपणा वाटत आहे माय, किती कामं रे बापा घरात नाही, घरातले पुरे कामं मला करा लागले बाई, पुरे कामं करा लागले त्या गेल्या तर. आता कशा येते तर सुख भेटन बाई मला. कधी येतात तर त्या? काही सांगितलं नाही का किती वाजता येतात काही काही? हां, नाही तर मग मी काही कामं करत नाही, काही कामं राहू देतो करायचे, त्या आल्या की करत बसतील. बाई माझा मोबाईल आज सकाळीच खराब झाला, आज सकाळीच पाण्यात नाही पडला ना, तर म्हणून माझा फोन खराब आहे. रोहिणी काही घरी नाही आहे. हो माय बाई, बरंच झालं बाप्पा, ते रोहिणी नाही आहे, ते रोहिणी नाही आहे घरी, तर कशी बशी बाप्पा माझीवाले थोडीशी शांती आहे. नाही तर मामी इथं कसं आहे, तिथं पाणी पडलं, इथं हे पडलं, हे करा ते करा, निरा माय सासूसारखी मागं लागते हो बाई ते पोरगी, माय सासूसारखी मागं लागते. एवढी माई सासू मला बोलली नशीन, एवढी माई ननद मला बोलली नशीन, एवढी माई सासू मागं लागली नशीन, तेवढी ते पोरगी मागं लागते बाई. ह्या 4-5 दिवसांनी असा तिनं कडसळा काढून घेतला हो बाई कामाचं मापासून, बापा रे. हो माय बाई, तशीच आहे ते. पण बाई तुमची पोरगी तुमच्यावर नाही गेली पण हां, हे नक्की कोणावर गेली काय माहीत. ते का तिच्या आत्यावर गेली ते. हो माय बाई, लय खतरनाक आहे बापा ते पोरगी तुमची, लय खतरनाक आहे. जाऊ दे आता, येऊ राहिल्या ना बाई, आता तुम्हाला सुखच आहे. हो माय बाई, कमसे कम काम तर नाही करू देत बाप्पा त्या मला, तेवढंच लय आहे बाप्पा. तुम्ही लय वेळेच्या काम करू राहिला आहे ना वहिनी? हो ना माया, लय वेळेची काम करू राहिली. मी काय म्हणतो आता मग जाऊ दे, आता काम नका करू, चहा पिऊन घ्या. हो बाई, मला लय चहाची तलप आली बरं. तुम्हाला आली का चहाची तलप? मला आली. हो बाई, चला चहा पिऊन घेऊ. बरं आता मी काय म्हणतो, तुम्हाला प्यायचा आहे मला प्यायचा आहे, जा बरं एक कप चहा बनवून आणा, मी इथंच बसतो, मग आपण दोघी जण बसून मस्त चहा पिऊ. आता माय बाई, मी पण का चाय काय बाई आहे माय बाई, मला वाटलं म्हणून राहिली बाप्पाला थकली तर बसा तुम्ही, मी आणतो तुमच्यासाठी एक कप चहा बनवून. हां, मला चहा बनवायला लावू राहिली बाई तर बाप्पा रे, हे तर लय भारी आहे. वहिनी जा बरं लवकर आणा एक कप चहा बनवून आपल्यासाठी. जा बरं वहिनी लवकर आणा 2 कप चहा बनवून. कसं मला शिलाई आली ताय चहाची तलप आलेली आहे, आणा बरं. माय माय बाई तर मायापेक्षा खतरनाक दिसते मला, माईपेक्षा आळशी आहे, मला चहा बनवायला लावू राहिली. जावं वहिनी जावं, आणा बरं 2 कप चहा बनवून. तुम्ही बसा, लय वेळच्या कामं करू राहिला, तुम्ही चहा पिऊन घ्या बसून माझ्यासोबत. वहिनी लवकर आणा बनवून, चांगला मस्त दुधाचा बनवसान. हां, तुमच्यासाठी आणा, माझ्यासाठी आणा.
नाही बाई, बोलू तशी राहिली होती माझी ननद की जशी काही माझ्यासाठी आणते चहा बनवून. हां, मला म्हणते जाय म्हणते, 2 कप चहा बनव म्हणते. खरंच ननद तर ननदच असते पण. हां, जा ना वहिनी, जा ना, तुमच्यासाठी बनवा, माझ्यासाठी बनवा. नाही नाही, मी नाही पेत, माझ्या कामं राहिलेलं आहे, तुमच्यासाठी देतो बनवून. नाही बाई, वहिनी कोण अशा पाहू राहिल्या? तुमची जीवावर आली का वहिनी? मी बनवू का? नाही नाही, बनवतो मी, बनवतो. बरं जा मग, लवकर बनवा. हो हो, चल माय बाई, चहा पितो. किती वेळ झाला चहा नाही पेला बाप्पा. मग अशी सकाळी मी चहा बनवला होता तर मला काही माझा चहा गोडच नाही लागला, काही तलपच नाही गेली माझ्याला. आता वहिनीला बनवला तो वहिनी मस्त चहा बनवते, पण बनवायला कसं जीव काळेपणा करते, मागं पुढं करते, काही बनवायला नाही पाहत. हां, मी बनवला तर मला काही गोडच नाही लागला, माझ्या चहाची तलपच नाही झाली. आता वहिनी मस्त चहा बनवते, वहिनीने चहा बनवला की मस्त चहा पितो मी. एक माई मोठी सून बी मस्त चहा बनवते बाई, तिनं चहा बनवला ना तसे तलपच जाते म्हटलं चहाची. एक वहिनी आणि ती वहिनीपेक्षा बी चांगली माई मोठी सून बनवते विशाखा, लयच चांगला चहा बनवते. आता त्या तिघी घरी नाही आहे तर गमू नाही राहिलं म्हटलं. हां, सुनं सुनं वाटत आहे, खाली खाली वाटत आहे घर, घरात काही करमू नाही राहिलं. हां, जसं काही रौनक नाही आहे माझ्या घरात नाही. माझ्या 3 सुना गेल्या तर जसं काही रौनक गेली माझ्या घरातली, माझ्या घरात काहीच रौनक नाही वाटू राहिली. त्या राहतात घरी तर कशी रौनक राहते, चहलपहल राहते घरात नाही. त्या आल्या तर पाय कसं घर दणदण वाटते. मग कसं त्याच्यासमोर मना नाही लागत, त्याच्यासमोर म्हटलं ना मग त्या डोक्यावर चढतात. असं दाखवा लागते की मला काही फरकच नाही पडत त्या गेल्या तरी बी, हां असं दाखवा लागते. पण त्याच्या छान रौनक आहे माझ्या घरात नाही. माया तिघीच्या तिघी सुना गेल्या ना तर घरात करमू नाही राहिलं. आता आदत झाली ना त्याची, आता त्या येतील घरी तेव्हा गमन म्हटलं घरात नाही. आई रोहिणी आली वाटते. आली का रोहिणी तू? कधीची गेली हो तू बाई ना, कधीची गेली? आता येऊ राहिली का तू घरी? मैत्रिणीला भेटायला जातो म्हणे, एवढा टाईम लागते का मैत्रिणीला भेटायला? अहो आई, एका मैत्रिणीच्या इथे गेलती का मी? 2-3 मैत्रिणीच्या इथे गेलती. काय एवढं अर्जंट होतं का? हां, भेटायला जाणं एवढं अर्जंट होतं का? नाही आई, तुला कसं सांगू आता मी, मला काम होतं, माझ्या मैत्रिणीसोबत काम होतं मला. एवढं काय अर्जंट काम होतं का बाई? बोलली का तू? हां, आज वहिनी आणि दादा घरी आले की मग मी सोनूबाईच्या इथं चालली ना, माहीत नाही का तुला? आता माय बी हो, ह्या तिघी आल्या की तू चालली मग सोनूच्या घरी आहे ना? मग नाही तर काय, मी सोनूबाईच्या इथं चालली ना मग 15 दिवसासाठी. तू सोनूच्या इथं चालली तर मैत्रिणीला भेटायला काय गेली होती? हां, त्याला काय भेटायला गेली तू? आता आईला काय सांगू, माझं अर्जंट काम होतं म्हणून. आता काय काम सांगू आईले? हो होतं नाही, काम होतं थोडं अर्जंट. बरं बरं, त्या आनंदीले मोहिनीले त्याला फोन लाव बरं, कधी निघतात विचार त्याले. हां, लवकर या म्हणा घरी, कधी निघतात काय निघतात विचार, का निघाले तिथून का निघाले नाही अजून, फोन लाव. का नाही तुझ्या फोन? आता माय बाई काय सांगू बाई ना तुले, मग फोन सकाळी पाण्यातनीच पडला तर खराब झाला. बाबाई घरी नाही आहे आणि मामीच्या मोबाईलमध्ये रिचार्ज नाही म्हणते मामी, तर मामीच्या मोबाईलमध्ये रिचार्ज बी करायला लाव बरं. जगदीश दादाला फोन लावून रिचार्ज करायला लाव, नाही तर तू करून दे मामीच्या मोबाईलमध्ये रिचार्ज. मामीला कोणाला फोन लावा लागते? मामीला कोणाचे फोन येतात आहेत ना घरी किती सारे फोन. हां, आली आठवण जर पोरागिराची कोणाची मामीला तर मामी लावते फोन, आणि कोणाला जर मामीची आठवण आली तर कोणी आपल्या घरच्या मोबाईलवर फोन करते. काय तर मामीला पाहिजे रिचार्ज आणि गिचार्ज मोबाईलमध्ये, जाऊ दे ना. नाही बाई, पाहिजे मोबाईल आपला आपल्याजवळ. काही नाही, दिवसभर रील्स पाहत राहते ते त्या मोबाईलवर, जाऊ दे, काही रिचार्ज गिचार्ज मारायची गरज नाही आहे. हां, काम पडलं तर कोणी मा मोबाईलवर नाही तर घरी कोणाच्या मोबाईलवर फोन करते मामीसोबत काम पडलं तर. हां, तसे तर फोन काही येत नाहीत मामीले, जाऊ दे ना, काय मारा लागते रिचार्ज, फालतूच्या फालतू पैसा वाया गमवणं. तू बी नाही बस. नाही हो, मामी म्हणत होती मला, बार बार म्हणत होती ना, नाही तर म्हणे मा पोराला करायला लावतो म्हणे. मग काय म्हणेन तो प्रताप, काय म्हणन की माई आई तिथं आहे तर मग मा आईच्या मोबाईलमध्ये रिचार्ज बी टाकून नाही देत नाही आत्या. हां, मग आईला असं करते असं वाटे ना त्या प्रतापले, म्हणून जाऊ देते प्रतापले मागन रिचार्ज करून, त्याच्या पहिले आपणच करून तो काय आहे. हां, 250-300 रुपयाची गोष्ट, करून दे रिचार्ज. मी तर नाही म्हणून राहिली, काही तर गरज तर नाही आहे, पण तू म्हणून राहिली आता तर तुझ्या म्हणण्यावर करून देतो.
करून दे हो माय, करून दे, तेवढं रिचार्ज करून दे मामीच्या मोबाईलवर. होय आई, मग मोबाईलला चार्जिंग नाही आहे. पहिले मी मग मोबाईलला चार्जिंग लावतो आणि मग दादाला फोन लावतो आणि विचारतो, ठीक आहे? आणि त्या मामीचा मोबाईल रिचार्ज, हा ते बी चार्जिंग झाल्यावर मोबाईलमध्ये करीन ना. आता मग मोबाईलमध्ये काहीच चार्जिंग नाही. मी बाहेर गेली होती, पुरी चार्जिंग खतम झाली आणि मला सकाळी लवकर जायचं होतं तर मी चार्जिंगला लावलाही नाही, तर त्याच्यात चार्जिंग नाही आहे. मी चार्जिंग करतो, मग दादाला फोन लावतो आणि मग मामीच्या मोबाईलमध्ये रिचार्ज करून देतो. बरं आहे, चालली मी मा रूमात नाही, मोबाईल चार्जिंग लावतो. बरं बरं बाई. एवढ्या सकाळी सकाळी कोणत्या मैत्रिणीला भेटायला गेली ती? फोन करून विचारावं लागेल कोणती मैत्रीण आहे तर, नंबर मागा लागेल इलीच्या मैत्रिणीचा. आता काय सांगू आईले कोणाला भेटायला गेली तिथं? हां, मला भाऊजीचा पर्दाफाश करायचा आहे, भाऊजीला रंगे हात पकडायचा आहे, म्हणून मी प्लॅनिंग करायसाठी एका व्यक्तीला भेटायला गेली होती. आणि ही गोष्ट मी आईला नाही सांगू शकत ना, आईला नाही सांगू शकत की मी माझ्या कामानिमित्त गेली होती म्हणून. खरं पण या घरात कोण काय करते, कोण काय म्हणते, कोणाचं काय चालू आहे, कोणाच्या मनात काय आहे, कोण काय करणार आहे, मला काहीच माहीत राहत नाही, काहीच माहीत राहत नाही. आणि कोणी मला काही सांगतही नाही. आता हे कुठं गेली, काय गेली रोहिणी, काही सांगितलं नाही, काही नाही हिला. आणि आली आणि सीधी आपल्या रूमात नाही घुसली बस. खरं म्हणतात लहान असतात तर पोरं तोपर्यंत मायबापाचं ऐकतात, मोठे झाले की हातातून गेले. मोठे झाल्यावर काही ऐकत नाहीत मायबापाचं, लहानपणीच आहे ऐकायचं. मग मोठे झाल्यावर कोणी लेकरं मायबापाचे ऐकत नाही बापा, कोणी कोणाचं नाही आहे. आता मावर बितत आहे म्हणून मला समजत आहे. लेकरं लहान असतात तोपर्यंतच मायबापाचं ऐकतात, मोठे झाले की कोणी कोणाचं नाही ऐकत, कोणी कोणाचं नसते. हॅलो मोहिनीताई.
हां बोला आनंदी.
ताई, झाली का तुमची तयारी?
हो ग, झाली तयारी झाली. आठवणी आठवणीनं कपडे भरत आहे. हे वहिनीनं पण खूप सारे कपडे घेऊन दिले. हां, वहिनी म्हणते हे घेऊन जा, ते घेऊन जा. हां, खूप सारं सामान देत आहे वहिनी माझ्यासोबत. मी म्हणत आहे वहिनीले कशाला देत आहे एवढं सामान, तर वहिनी जबरदस्ती देत आहे, म्हणून थोडा वेळ होत आहे.
हां बरं बरं ताई, मी काय म्हणतो, तुम्ही जसं निघसान का नाही, जसं तुमच्या घरून तुम्ही निघसान माहेरून जसं तसं आम्हाला फोन करसान, म्हणजे आम्ही कसं आमच्या बॅगा गिगा घेऊन फाट्यावर उभं राहतो.
हो हो, फाट्यावरूनच पिक करायचं आहे ना तुम्हाला?
हो हो, तिथूनच पिक करसान.
तुझ्या घरी नाही यायचं का मग?
हां, घरी आला तर बी चालते म्हणा, पण तेच लय टाईम होऊन जाईल ना मग.
हो हो, टाईम तर होणार मग. नाही नाही आनंदी, बरोबर बोलत आहे तू. तुम्ही बॅगा वगैरे घेऊन रेडी राहा, बस आम्ही कार घेऊन आलो की तुम्हाला पिक केलं की आपण घरी चाललं जाऊ, है ना?
हो हो, मी तेच म्हणत आहे मोहिनीताई.
फोन आला होता का त्याचा?
नाही नाही, आता गीताचा फोन घे नाही आला मला, मला रोहिणीताईचा फोन आला होता.
काय म्हणे तर मग रोहिणीताई?
रोहिणीताई म्हणे लवकर येऊन जा म्हणे, पाणी पावसाळ्याचं. हां, तर अशीच म्हणत होती.
हां बरं बरं, ठीक आहे, तुम्ही रेडी राहा मग.
रेडी का लागते, आम्ही रेडीच आहो, बॅगा गिगा भरेला आम्ही ना, रेडीच आहो आम्ही. फक्त तुम्ही तिकून निघाला की एक फोन लावा आम्हाला, आम्ही फाट्यावर उभं राहतो.
हां बरं बरं.
बरं मोहिनीताई, करा मग तयारी तुम्ही, बरं फटाफट बॅगा गिगा भरा आणि निघा. आणि तुम्ही निघाले तिकून की मला फोन लावा. हां, करा मग तयारी लवकर.
हो हो आनंदी.
बरं ठेवतो मग फोन.
हो हो आनंदी, ठेव ठेव.
आनंदी काय म्हणत होती ते मोहिनी? काही नाही, मोहिनीताई म्हणे बॅगा भरत आहो म्हणे. माय माय माय, बॅगा भरभर तिनं कालच नाही केल्या का? हां, काल नाही केल्या का तिनं भरभर बॅगा? काय जुनं बाप्पा, मला वाटते काल ते सिनेमा पाहायला गेलते ना, हां सर्वेच्या सर्वे, तर त्याला यायला झाला असं उशीर, मग थकून गिकून गेले असन तर त्यानं काही बॅगाच नाही भरल्या. आणि बाहेरून घुमून फिरून आल्यावर कसं घरी आलं तर थकवा येते ना, मग काही काम करूशा नाही लागत, तर मला वाटते म्हणून त्या बॅगा गिगा नाही भरल्या, ते आता टायमावर भरत आहे. हो, ते घुमायला गेले होते ना, सिनेमा पाहायला गेले होते ना, हो सर्वजण गेले होते ते.
म्हणून याला उशीर गिशीर झाला असेल, घुमून फिरूनच आले असेल ना मग पुरे, तर मग थकले असेल ते, तर म्हणून तिने बॅग नशीन भरली, तर आता टायमावर भरत आहे. हो हो ताई.
आनंदी, भरल्या का आपल्या बॅगा वगैरे भरल्या आहेत का? पूर्ण सामान पॅक आहे का?
अरे जगदीशजी, हो हो, आपल्या बॅगा वगैरे सर्व भरलेलं आहे, पूर्ण सामान पॅक आहे. बस मोहिनी ताईचा फोन आला की निघू आपण.
मोहिनी वहिनीला फोन लावला होता का? कधी निघतो म्हणता?
हो बापा, फोन लावला होता ताईनं, काल पॅकिंगच नाही केली त्याचीवाली. हां, तर ते आता बॅगा गिगा भरत आहे, तर त्याला टाईम लागत आहे थोडा.
हो का?
काल तर गेला होता ना, हां, पूर्ण परिवार गेला होता ना काल त्याचा सिनेमा पाहिले, ते याला उशीर झाला असेल का थकले असेल म्हणून बॅगा नशीन भरल्या.
हो हो हो, असंच काहीतरी असं, असू दे असू दे. पण मी काय म्हणतो, मोहिनी वहिनीचा फोन आल्याबरोबर आपल्याला निघायचं आहे बरं. हां, कारण की आज संध्याकाळची माझी ड्युटी आहे, मी इथून गेल्याबरोबर मला ड्युटीवर जावं लागते. हां, आज संध्याकाळची ड्युटी आहे माझी, तर म्हणून म्हटलं की लवकर लवकर कर, मी संध्याकाळी ड्युटीवर जाऊ शकलो पाहिजे, म्हणून म्हणतो लवकर लवकर आटपा आपलं वालं.
हो हो, आमचं पुरं रेडी आहे, पूर्ण झालेलं आहे, बॅगा गिगा सर्व भरलेलं आहे, पुरी तयारी झालेली आहे. आणि मोहिनी त्याचा फोन आला की तसंच आपण निघून जाऊ.
बरं बरं, मोहिनी वहिनी घरी येणार आहे का फाट्यावर येणार आहे म्हणते?
नाही नाही, मी फाट्यावरच बोलवलं ताईला, कसं घरी येतील तर मग अजून टाईमपास होईन आपल्याला, तर म्हणून फाट्यावरच बोलवलं.
हां बरं बरं.
का भाऊजी, इथून गेल्याबरोबर तुम्ही ड्युटीवर जाणार आहे का लगेच?
हो हो वहिनी, संध्याकाळची ड्युटी आहे माझी.
असं असं.
बरं, ह्या बॅगा काढू का मग रूमच्या बाहेर?
हो हो, ह्या पहिल्या रूममध्ये नेऊन ठेवून द्या बॅगा.
बरं ठीक आहे. बापा रे, सट भरेल दिसू राहिल्या बॅगा मला. काय घेतलं असं सामान याच्यात? नाही लय सामान भरलं वाटते, भारी वाटते लय बॅगा.
हो हो, भारी आहेत बॅगा. हे आईनं जबरदस्ती सामान दिलं, हे बी घेऊन जाय ते बी घेऊन जाय. हां, आईनं असं सामान दिलेलं आहे, पापडं गिपडं हे ते. म्हटलं बरं आईले घरीच आहे म्हटलेलं आहे. हां, मी नसतं आपल्या घरून आईसाठी आणलं आणि आईनं इथून डबल भरून दिलं. मी नाही म्हटलं होतं आईले, तरी आईनं जबरदस्तीने दिलं.
बरं बरं, ह्या बॅगा घेऊन जातो मग पहिल्या रूममध्ये.
हो हो, घेऊन जा घेऊन जा.
बरं आनंदी वहिनी, ह्या बॅगा मी पहिल्या रूममध्ये घेऊन चाललो, तुम्ही लवकर या. आणि मोहिनी वहिनीचा फोन आला की लवकर सांगा, आपण लवकर निघायचं आहे मग आपल्याला.
बस बस, निघतोच म्हणतात ते, थोड्या वेळात निघतोच तिथून.
बरं बरं, या तुम्ही लवकर बाहेर.
हो हो, व्हा ना तुम्ही समोर, आलोच तुमच्या मागं. <laughs> अरे ताई, काय झालं, तुम्ही रडू राहिला? <laughs> अरे हे काय ताई, तुम्ही काऊन रडत आहे? आता एवढा दिवस माहेरी राहिली, कधी माहेर नाही पाहिलं मी ना. हां, तू याच्यानं मला माहेरी राहिले भेटलं, माहेरचं सुख पाहिले भेटलं. आता इथं इतक्या दिवस राहिली ना, तर आता कसं, आता सासरी जाऊशा नाही लागत आहे, जाऊशा नाही लागत आहे मला तिथं. खरंच माहेराहून जावंच नाही वाटत आपल्या सासरी. म्हणून तर म्हणतो पोरी काऊन एवढा खुश होतात, हां, आपल्या माहेरी जायच्या नावाने एवढ्या काऊन खुश होतात आणि सासरी जायचं म्हटलं की नाराज होऊन जातात. हां, खरं मला मला आता ते अनुभूती होत आहे. हां, आता मला सासरी जायचं आहे ना, तसं दुःख होत आहे, जाऊशा नाही लागत आहे, असं वाटत आहे हे आपलं घर आहे, असं वेगळंच वाटत आहे. ताई खरं सांगू तुम्हाला, मला तर कालपासून कसं कसं वाटत होतं. हां, आता सासरी जायचं आहे, घरी जायचं आहे, असं कसं कसं वाटत होतं. आता तुम्ही रडल्या ना, तर आता मला तर अजूनच असं वाटत आहे. <laughs> आता मी पण लय दिवसानं आली ना माझ्या माहेरी, तर मला चांगलं नाही वाटत आहे. मी ना कसा बसा माझा रड दाबून ठेवला होता, मला माहीत होतं मी रडली, मला रडताना पाहून तुम्ही बी रडसा ना, जर आईनं पाहिलं तर आई बी रडीन. हां, म्हणून कशी बशी मी ना माझे आसू रोखून ठेवले होते. पण एक ना एक दिवस तर आपल्याला आपल्या सासरी जायचंच आहे ना, जायचंच आहे ना. किती म्हटलं तर पोरगी पराईच असते, येते माहेरी आपल्या 2 दिवस राहते आणि मग डबल आपल्या सासरी वापस चालली जाते. हो बरोबर बोलली तू, बरोबर बोलली. माहेर काय म्हणतात तर 2 दिवसाचं माहेर, आपलं असली घर तर आपलं सासरच आहे ना. हो तेही बरोबर आहे.
खरं मायबापाच्या मनावर काय बीतत असन. पोरगी लहानची मोठी करा, हां, तिचं शिक्षण करा, लग्न करा, एक दिवस आपल्या मायबापाला सोडून चालली जाते मग आपल्या नवऱ्याच्या घरी, नाही का? हो ताई. मग नंतर तर आपल्या मायबापाच्या घराला तर आपलं घर म्हणायचाही अधिकार नाही राहत पोरीले, नाही? आपलं नवऱ्याचंच घर आपलं घर म्हणतात मग. हो, पण किती असलं तरी या घरापासून आपलं नातं थोडं ना तुटते. हां, नातं तुटत असते का आपलं? आपलं घर ते आपलंच राहत असते हमेशासाठी, हमेशासाठी. आपल्या मायबापाचं घर आपलंच राहत असते. हां, आपलं नातं थोडी ना तुटते. हो, तेही आहे, तेही बरोबर आहे. आपलं मायबापाचं घर आखरीपर्यंत आपलं राहते, आपलंही राहते ते घर. आपण म्हणत नाही आपल्या नवऱ्याला, हा बा माझं जास्त भांडण नका करू, जास्त दिमाग जर सटकोसान तर मी चालली जाईन मायबापाच्या घरी, आपल्या घरी चाललं जाईन. काऊन म्हणतो? कारण की हे आपलं घर आहे, आपल्याला माहीत आहे, म्हणून हे बी आपलं घर असते. असं नाही की लग्न झालं म्हणजे नाता तुटून गेला, आता हे घर नाही आपलं, हे आपलंही घर असते. हो, ते बी आहे, बरोबर बोलू राहिली तू. म्हणून रडू नका तुम्ही, रडू नका. खरं आनंदी, आता तुझ्या मोठेपण आहे. आणि बाबा आई दोघांना बी, दोघं बी खूप चांगले आहे की ताईनं मला आपली पोरगी मानलं आणि 2 दिवसाचं माहेर मला दिलं. नाही तर मी तसं माहेर म्हणजे काय म्हणतात हे तर कधी पाहिलं बी नव्हतं. लहानपणापासून मायबाप नव्हते, हां, बिना मायबापाची मोठी झाली, मामानं वागवलं आणि लग्न करून दिलं. मग डबल कोणा मला विचारलं बी नाही, ना कधी 2 दिवस माहेरी घेऊन गेले. एक तू आहे, हां, माई देराणी असून आपल्या माहेरी मला घेऊन आली. हां, असं म्हटलं की हे तुमचं माहेर आहे. हां, मी तुम्हाला उपकार नाही फेडू शकत कधी आनंदी. खरं तुला खूप उपकार केले मावर. नाही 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 ताई, अशा नका बोलू तुम्ही. हां, मी तुमची बहीण नाही हो का? बहीण नाही हो का मी तुमची? नाही वा, तू माझी बहीण आहे, खरोखरमध्ये माझी बहीणच आहे तू. ताई तुम्ही अशा रडू नका, रडू नका तुम्ही, मला चांगलं नाही वाटत. हां, जेवढं ही माझं घर आहे, जेवढं माय माहेर आहे, तेवढं तुमचं बी घर आहे, तुमचं बी माहेर आहे. हां, हक्काचं माहेर आहे तुमचं हे. हो आनंदी, हो, रडू नका बरं, चुप बसा आता, चुप बसा, रडू नका. नाही नाही, मी रडत नाही आहे. आता कसं इतके दिवस राहिली ना तर मला असं सोडून जाऊशा नाही लागत आहे. असं साऱ्याच पोरींले वाटते, आपल्या माहेरून आपल्या सासरी जायच्या वेळेस सर्व पोरीला असंच वाटते. खरं साऱ्या पोरीला असंच वाटत असं.
अरे हे काय, ह्या पोरी रडू राहिल्या, दोघी बी रडू राहिल्या.
ताई तुम्ही रडू नका, रडू नका तुम्ही.
अरे लेक, दोन्ही पोरी रडू राहिल्या मायावाल्या. आनंदी, विशाखा.
आनंदी रडणं बंद कर, बाबा आले, बाबा आले, रडू नको. हो ताई हो.
बाई विशाखा, आनंदी, दोघी रडू राहिल्या तुम्ही, दोघी रडू राहिल्या.
हट बाबा, आम्ही नाही रडू राहिलो, नाही रडू राहिलो. आहे का नाही विशाखा ताई, आपण रडतो का? नाही नाही बाबा, आम्ही नाही रडू राहिलो, नाही रडत आहे.
विशाखा, आनंदी, बाबासोबत खोट्या बोलता का तुम्ही? बाबासोबत खोट्या बोलत आहे?
हो बाबा, थोडासा रड येत होता आम्हाला.
रडू नका बाई, रडू नका. एक काम करा ना, उद्या दिवस थांबून जा ना मग, उद्या दिवस थांबून जा अजून एक दिवस. कसं बाई आनंदी, उद्याची आषाढी एकादशी आहे ना, आणि तुला माहिती आहे ना एकादशीच्या वेळेस आपल्या गावात कार्यक्रम असते म्हणून मोठा, तर मग थांबून जाय.
नाही नाही बाबा, नाही थांबू शकत. आज ना उद्या तर आम्हाला घरी जाणंच आहे ना आमच्या. आणि तसं बी जगदीशजीची ड्युटी आहे आज संध्याकाळी, ते तर बिलकुल नाही थांबू शकत. हो बाबा, आज संध्याकाळचीच जगदीश भाऊजीची ड्युटी आहे म्हणून ते थांबू नाही शकत. ते आम्हाला घ्यायलाच आले होते ना, ते एकटे जातील तेही चांगलं नाही वाटत. मग माझी सासू अजून म्हणून की तुम्ही आणायला गेले होते तुमच्या बायकायला आणि घेऊन नाही आले असं तसं, म्हणून राहू द्या, आम्ही जातो ना आज ना उद्या, आमच्या सासरी आम्हाला जायचंच आहे ना. हो बाबा, जातो ना आम्ही. थोडंसं इमोशनल झालो होतो आम्ही, आता खूप दिवस झाले राहिलो ना आम्ही, खूप दिवसांना आली आणि ताईले तर कधी माहेर भेटलंच नाही. हां, तर म्हणून ताई इमोशनल झाली, तर ताईले पाहून मी इमोशनल झाली थोडीशी.
बाई रडू नका, हां रडू नका, मी येत जाईन ना, हां वरच्यावर मी भेटायला येत जाईन ना तुम्हाला.
हो बाबा, भेटायला येत जा, आईले बी घेऊन येत जा.
हो हो बाई, आईला घेऊन येत जाईन, मी बी येत जाईन. आनंदी, वहिनी.
ते बाबा जगदीशजी आवाज देत आहे.
हो हो बाई, चल चल.
चल आई, येते मग मी. हा.
बाई मोहिनी, चालली का मग तू चालली का?
आई, येते मग मी. हा, आणि स्वतःच्या तब्येतचं ध्यान देत जाय. तुझ्या बीपीच्या गोळ्या वगैरे ते पण टायमावर घेत जाय. आणि तसं वहिनी आहे म्हणा, वहिनी ध्यान देते.
मोहिनी, तुम्ही काही काळजी नका करू. हां, आत्याचं आम्ही बरोबर ध्यान देतो. तुम्ही काळजी नका करू. हो ताई, आत्याचं ध्यान द्यायला हाव ना आम्ही.
हो वहिनी, तुम्ही आहे तर मला काही टेन्शन नाही आहे. आईचं ध्यान देत जा, बाबाचं बी ध्यान देत जा. बाबाची कशी तब्येत चांगली नाही राहत आता, तर बाबाचं बी ध्यान देत जा थोडं.
हो हो, ते काही सांगा नाही लागत, आम्ही ध्यान देतो. तुम्ही स्वतःच्या तब्येतचं ध्यान देत जा. पा किती बारीक झाला, या बारीनं आल्या त्याला बारीक झाला तुम्ही. हां, स्वतःच्या तब्येतच्या इकडे थोडंसं ध्यान लक्ष देत जा, खात पीत जा बरोबर.
हो हो वहिनी हो. आई, तू रडू नको. रडू कशा राहिली, कशा रडू राहील तू?
नाही बाई, असेच आले माय आसू. हां, असेच आसू आले.
आई, परत येईन ना मी भेटाले. आणि तुला गमलं नाही तर तू येजून मला भेटाले. हां, माझ्या गाव आहेच किती दूर इथून. हां, तुला नाही गमलं तू येऊन जाशील माझ्या घरी, काय त्याच्यात नाही.
नाही हो माय, एवढा दिवस राहिली, कसं घर दंदन दंदन वाटत होतं, तू होती तर हां गमत होतं. आता माई पोरगी चालली माय आता तिच्या सासरी. <laughs> आता काय गमीन मला, आता एकदम गमीनच नाही.
आई, मी चालली तर काय, तुझ्याजवळ तीन तीन पोरी आहे, तुझ्या सुना नाही का? हां, त्याच तुझ्या पोरी. मी तरी दूर राहतो, त्या तर तुझ्या जवळ राहतात. हां, त्याहीच आपली पोरगी समजत. वहिनीला जास्त बोलत नको जाऊ. हां, तिघील नको बोलत जाऊ काही जास्त.
माय मी जास्त बोलतो का माय? त्या गुन्हा करतात म्हणून म्हणतो माय बाई थोडीशी. मी का मनापासून बोलतो बाप्पा, अशीच बोलतो वरच्या वर.
हो माहीत आहे मले, तू मनापासून नाही बोलत, पण कसं समोरच्याला खराब बी वाटते ना मग, की आम्ही एवढं करतो तरी बी आमची सासू आम्हाला बोलत राहते असं वाटते ना. हां, काही झालं तर त्याच तुझ्या कामात येतील, त्याच तुझ्या जोड राहतात. मी इतक्या दूर आहो, मी येईन तर तुझ्या कामात नाही का तुझ्या सुना येतील, त्याच कामात येतील तुझ्या. बोलत नको जाऊ त्याला जास्त.
हां, सांगा आत्याला थोडंसं. हां, नाही बोलतच राहते आम्हाला, काही झालं की बोलतच राहते. या दोघी जास्त तर मला बोलते बाप्पा, मला बोलते, लय बोलते.
दादा, ध्यान देत जा आईचं.
हो हो मोहिनी, तू काळजी नको करू. हां, मी आव ना. तू फक्त स्वतःचं ध्यान दे, स्वतःच्या तब्येतीवर ध्यान दे. बुवा ध्यान देत जा म्हटलं थोडं हिचं. हां, कशी पाप कशी बारीक झाली या बारीन माझी बहीण आली तर. हां, थोडंसं ध्यान देत जा म्हटलं माझ्या बहिणीचं. हो हो हो. कसं दवाखाना गिवाखाना करा तिचा. पा कशी बारीक झाली. हां, जेवण खाऊन नाही करत म्हणते बरोबर. हां, थोडंसं सलाईन गिलाईन देऊन आणा तिला दवाखान्यात ना, टॉनिक गिनिक हे लिहून देईन डॉक्टर.
हो बाई, दवाखान्यात जा मा तू. हां, तुला तर म्हटलं होतं तुला घेऊन चालतो दवाखान्यात, तू तर ऐकतच नाही. हां, ऐकतच नाही माया. वा, हे येत नाही दवाखान्यात नाही, हिला जबरदस्तीने घेऊन जासान म्हटलं.
हो हो, काळजी नका करू. आता इथून गेलो की पहिले दवाखान्यात घेऊन जातो तिला.
तेच म्हटलं बाप्पा, काळजी घेत जा तिची. बाई मोहिनी, टाईम टू टाईम जेवण करत जाय बरं बाई. कसं घरातले कामधंदे करावं लागते. हां, स्वतःची काळजी घे.
हो हो आई.
तशी येतच जाणार म्हणा मी तुला मंदा मंदातनी भेटाले. हां बुवा, कधीचं मन नाही लागलं तर आणून सोडायचं 4-5 दिवसासाठी घरी. कसं तिला आराम करा वाटते. हां, आणून द्यायचं 4-5 दिवसासाठी, तुम्ही येऊन जायचं.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
बाई आता बुवाला सांगितलं मी ना, हां तुला गमलं नाही, हां तब्येत चांगली नाही वाटली तर येऊन जायचं 8-10 दिवसासाठी. हां, बुवानं नाही आणून सोडलं तर मला एक फोन करायचा. हां, मी तुझ्या भावाला कोणालाही पाठवतो तुला घ्यायला, कोणी येते तिघा भावातून एक, आणि तुला घेऊन येते. हां, तू टेन्शन नको घेत जाऊ. आणि जास्त तब्येत खराब झाली तर कामधंदे नको करत जाऊ. गमलं नाही तर फोन करायचा दादाले, दादा येते ना तुला घ्यायला, येते ना दादा.
दादा तर खालीच आहेत, खालीच आहेत दादा. आईला घरी आणाले.
हो ठीक आहे, ठीक आहे. आई अगोदर तू रडणं बंद कर बरं. तू अशी रडशील ना तर मग मला चांगलं नाही वाटत, माझं मन नाही लागेल मग.
आई रडू नको, रडणं बंद कर.
हो बापा.
मोहिनी लवकर अटपणं, चाल ना लवकर, तिथं जगदीश दादा वगैरे आपली वाट पाहत असेल, चाल.
हो हो ठीक आहे. बरं आई, बरं वहिनी, दादा येतो मग आम्ही. हां वहिनी, आई कधी अशी बोलली ना तुम्हाला हां थोडीशी तर वाईट नका वाटून घेत जाऊ. तुम्हाला माहीत आहे ना आईला बोलायची आदतच आहे, आईच्या मनात काही नसते, आई अशीच भडभड बोलून देते.
हो हो मोहिनी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आम्हाला आदत झालेली आहे आत्याच्या बोलायची, आम्हाला माहिती आहे आत्या अशीच बोलते म्हणून आम्हाला काही वाईट नाही वाटत. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही जा आरामात.
हो बाई मोहिनी, टेन्शन नको घेऊ तू. मोहिनी चालणं लवकर, चालणं उशीर होत आहे ना, आपल्याला संध्याकाळपर्यंत घरी पोहोचायचं आहे, जगदीशची ड्युटी आहे संध्याकाळची.
बरं बरं ठीक आहे, चल आई येतो मग आम्ही. हां
हो बाई, ये ये, मी येईन बाई, हा तुला भेटायला मी येईन.
हो आई येशील मला भेटायला, चल निघतो मग आम्ही.
हो हो बाई.
चला बाहेरपर्यंत मी येतो सोडायला तुम्हाला. हो हो.
बाई आनंदी, स्वतःचं ध्यान देशील माय, हां ध्यान देत जा बाई. पहा ना पोरीची कशी चिंता आहे, सुनायची नाही आहे. सुनाईनं किती कामं केलं तर काही नाव नाही, पोरीची पण कशी चिंता आहे. सरायलाच आपल्या पोरीची चिंता असते, तू आईला तुझी चिंता नाही आहे. जसं आपलं तसं सरायचं. आत्या मोहिनीताई गेली, जाऊ द्या ताईले, आम्ही येऊ ना. चला आपण ताईले बाहेरपर्यंत सार करायला जाऊ. हो हो चल माय, चल चल माय बी, मी जातो बाहेरपर्यंत सार करायला. सविता, अंदरून पाण्याचा लोटा आणि हळदी कुंकाचं घेऊन येऊ माय. हां मोहिनीताई चालली, ताईला सार करायचा आहे. पाण्याचा लोटा आणि हळदी कुंकाचं घेऊन ये. पाय माय बाई, ह्या सार करायला चालला होता ताईला पहिले नाही काय झालं तर. चल माय बाई, नेतो हळदी कुंकाच नेतो.